Satark Police Times News.
Thane महानगरपालिका अनधिकृत बांधकामावर कारवाईचा प्रश्न प्रलंबित. ठाणे पश्चिम येथील कोर्टयार्ड लवन्स, ओला नाका सर्व्हिस रोड या ठिकाणी अनधिकृत बांधकाम पुन्हा सुरू करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. महापालिकेकडे तक्रार दाखल करून महिना उलटूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. या संदर्भात बांधकाम पुन्हा सुरू होण्यामागे आर्थिक फायद्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तक्रारदारांनी महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पुढील गोष्टींची मागणी केली आहे. पुन्हा सुरू झालेल्या बांधकामावर तात्काळ कारवाई करावी आणि शासनाच्या महसुलाची चोरी थांबवावी. यापूर्वी तोडक कारवाईचा खर्च संबंधित बांधकामधारकांकडून वसूल करण्यात आला आहे का? एमआरटीपी कायद्यानुसार योग्य ती कारवाई झाली आहे का? महापालिकेकडून तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे, अन्यथा सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान आणि अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन मिळण्याची शक्यता आहे.